नमस्कार, माझं नाव Pallavi Pusate आहे. आज मी तुम्हाला कोकीळ कुहू कुहू बोले या गाण्याचं नोटेशन सांगणार आहे. ओरिजिनल जे गाणं आहे ते पांढरी 3च्या पट्टीत आहे, म्हणजे 1 2 3 ही पांढरी 3 आहे. हा सा मानून गाणं तयार झालेलं आहे. पण मी आज काळी 1च्या पट्टीतनं सा मानून मी सगळं नोटेशन सांगणार आहे. यामध्ये काळी 1चा सा, रे, कोमल ग, शुद्ध म, प आणि यामध्ये शुद्ध ध आणि कोमल ध हे दोन्हीही लागणार आहे. ते कधी लागेल ते मी सांगेन तुम्हाला. कोमल नी आणि सा हे स्वर म्हणजे सगळेच संपूर्ण स्वर आहेत. फक्त ध शुद्ध आणि ध कोमल असे दोन स्वर लागणार आहेत. तर चला तर मी सुरुवातीला आधी पियानोचा आवाज आहे तो सुरुवातीला सगळे वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये आहे, तर पण मी फक्त पियानोचा एक स्वर घेऊन आवाज घेऊन मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करते आहे. सुरुवातीला पियानोचा आवाज आहे, एकदम परफेक्ट नाही पण जेवढं लक्षात आलं आहे त्या पद्धतीने सांगते आहे. सुरुवातीला सा, कोमल ग, प, ग, प, कोमल नी, सा. सा ग प ग प नी सा, सा ग प ग प नी सा, या पद्धतीने. त्यानंतर वॉयलिनच्या आवाजात आहे ग प धनी सा नी धनी सा नी धनी ध प म ग, कोमल गच ग ग प धनी सा नी धनी सा नी धनी ध प म ग, ग प धनी सा नी धनी सा नी धनी ध प म ग, ग प धनी सा नी धनी सा नी धनी ध प म ग, याप्रमाणे वॉयलिनमध्ये आहे. आणि त्यानंतर मग फ्लूटमध्ये, बासरीमध्ये आहे शुद्ध ध कोमल नी, ठीक आहे. ध ध नी नी ध ध नी नी प म ग म प, ध ध नी नी ध ध नी नी प म ग म पा याप्रमाणे फ्लूटमध्ये आहे. आणि मग परत एकदा वॉयलिनमध्ये. खूप फास्ट आहे ते. मी आधी तुम्हाला सुरुवातीला स्लोमध्ये सांगते. ग प म ध प नि ध सा नि ग रे सा नि ध ग प नि ध प म ग रे सा. ग प म ध प नि ध सा नि ग रे सा नि ध ग प नि ध प म ग रे सा. याप्रमाणे. तर ही झाली सुरुवातीची म्युझिक, संगीत. यामध्ये शुद्ध ध होता आणि कोमल ग, कोमल नी. आता बघा, सुरुवातीला पियानो, मग व्हायोलिन आणि मग फ्लूट, ह्या तिघांचेही एकत्र करून मी दाखवते तुम्हाला. याप्रमाणे. आणि त्यानंतर मुखडा ध्रुपद सुरू होईल. चला तर मग मुखड्याला सुरू करते आहे. कोकीळ कुहू कुहू बोले हे रेपासनं सुरू होत आहे, शुद्ध रे. कोकीळ कुहू कुहू बोले, कोकीळ कुहू कुहू बोले, रे ग रे सा नि ध नि नि सा सा रे सा नि सा रे रे ग रे सा नि ध नि नि सा सा. सुरुवातीला मी कोकीळ कुहू कुहू बोले म्हटल्यावर त्यावेळेस मी इथे मंद्रसप्तक कोमल नी आणि कोमल ध घेतलेला आहे आणि मध्ये व्हेरिएशनमध्ये रे सा नि सा रे या पद्धतीने घेतलं आहे. आणि दुसऱ्यांदा कोकीळ कुहू कुहू बोलताना फक्त सावर स्टॉप केला. कोकीळ कुहू कुहू बोले, कोकीळ कुहू कुहू बोले, या पद्धतीने. पुढची ओळ तू माझा तुझी मी झाले पुढे जाईल आणि इथे मग शुद्ध ध आहे.
तू माझा तुझी मी झाले, तू माझा तुझी मी झाले, कोकीळ कुहू कुहू बोले, कोकीळ कुहू कुहू बोले.
तू माझा याचे स्वर सांगते.
सा ग ग प प ध नि प ग प म ग, सा ग ग प प ध नि प ग प म ग सा रे. तू माझा तुझी मी झाले, तू माझा तुझी मी झाले, कोकीळ कुहू कुहू बोले.
या पद्धतीने मुखडा संपतो. आता सांगते हे पहिल्या कडव्याच्या आधीची म्युझिक, संगीत. सुरुवातीला वाजवून दाखवते पूर्ण. यानंतर ऋतुराजा तुझी वासंती हे सुरू होईल. आता स्वर सांगते.
प म ग रे सा रे ग म सा ग सा प ग प ग नि प नि नि रे सा नि प नि ग रे सा नि प म ग सा ग म प.
या पद्धतीने तार सप्तकातला कोमल ग लागलेला आहे आणि आपला मध्यसप्तकातला नी आहे कोमल. आलाय लक्षात तुमच्या की परत सांगू? सांगते मी.
सा ग सा प ग प ग नि प नि नि रे सा नि प नि ग रे सा नि प म ग सा ग म प.
आणि यानंतर ऋतुराजा. पहिल्या कडव्याची सुरुवात करताय ऋतुराजा तुझी वासंती. आधी पूर्ण वाजवून दाखवते मग स्वर सांगते. कोमल गपासनं.
ऋतुराजा तुझी वासंती, तरुतळी थे कांती, कर कोमल देता हाती, चांदण्यात दिवसा न्हाले.
आता पहिली ओळ परत सांगते.
ऋतुराजा ग प प ध नि ध प म ग. तुझी वासंती ग प प ध ध नि नि तरुतळी इथे कांती नि सा ध नि प ध म प ग म प प.
ग प प ध नि ध प म ग ग प प ध ध नि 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 सा ध नि प ध म प ग म प प. पुढची ओळ कर कोमल देता हाती,
कर कोमल देता हाती.
इथे शुद्ध धच येते आहे.
सा ग ग प प प ध नि प म ग प म ग. सा ग ग प प प ध नि प म ग प म ग. चांदण्यात दिवसा न्हाती ग रे ग सा रे नि सा ध नि सा सा नि रे. ग रे ग सा रे नि सा ध नि सा सा नि रे.
मग त्यानंतर कोकीळ कुहू कुहू बोले ती वाजवायचं आहे. दुसऱ्या कडव्यानंतरचं संगीत सांगते आहे. आधी वाजवून दाखवते. एवढं संपलं की मग दुसरं कडवं सुरू होईल मोहरुना डहाळीवरती. आता स्वरांमध्ये सांगते मी तुम्हाला. सुरुवातीला
प म ग रे सा रे ग म.
इथे ग कोमलच आहे, ग आणि नि कोमल आहे, फक्त ध कधी शुद्ध होतो कधी कोमल होतो. कडव्यामध्ये शुद्ध धच आहे.
प म ग रे सा रे ग म सा ग सा प नि प नि सा रे सा प प ध नि ध सा ध नि ध सा ध नि ध प म ग.
धनी धसा धनी धसा या पद्धतीने वाजवायचं आहे. परत एकदा
सा ग सा प नि प नि सा रे सा प प ध नि ध सा ध नि ध सा ध नि ध प म ग.
हे दोनदा वाजवायचं आहे. आता मी पूर्ण घेते ते.
प म ग रे सा रे ग म सा ग सा प नि प नि सा रे सा प प ध नि ध सा ध नि ध सा ध नि ध प म ग प प ध नि ध सा ध नि ध सा ध नि ध प म ग.
दुसरं कडवं मोहरून डहाळीवरती. सुरुवातीला शब्दांमध्ये पूर्ण ओळ वाजवून दाखवते. यामध्ये कोमल ग, शुद्ध ध, कोमल नी, त्यानंतर कोमल ध पण आलेला आहे. सुरुवातीला शुद्ध ध आलेला आहे, नंतर मग कोमल ध आलेला आहे. हिंदोळत प्रीती या शब्दामध्ये कोमल ध आला आहे. बघा.
मोहरून डहाळीवरती आपुली हिंदोळत प्रीती.
इथे कोमल ध आला आहे. आणि प्रीती हा शब्द मी थोडा सिंपल घेतला, नी प. दुसऱ्यांदा आता बघा.
मोहरून डहाळीवरती आपुली हिंदोळत प्रीती.
इथे ध कोमल घेतला आहे, पण शेवटचा प्रीती हा शब्द निसा नि ध प घेतलेला आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, सिंपलमध्ये पण आणि थोडंसं वक्र पद्धतीने. आता स्वरात सांगते.
ग प ध नि नि प ग प ध ध नि नि प ग प ध नि सा ध नि प. ग प ध नि नि प ग प ध ध नि नि प ग प ध नि सा ध नि सा नि ध प.
ठीक आहे. आता पुढची ओळ निरझरात.
निरझरात टिपकल्या मोती, सा ग ग प प ध नि प म ग म ग. सा ग ग प प ध नि प म ग म ग.
शुद्ध ध.
पाखरू जीवाचे आले.
इथे मंद्रसप्तकातला नी कोमल आणि ध कोमल आलेला आहे.
पाखरू जीवाचे आले, ग रे ग सा रे नि सा ध नि सा सा नि रे. ग रे ग सा रे नि सा ध नि सा सा नि रे. कोकीळ कुहू कुहू बोले.
इथे दुसरं कडवं संपतं. तिसरं कडवं घेते आहे. पहिल्या कडव्याआधी जी म्युझिक आपण वाजवली होती तीच म्युझिक आपल्याला तिसऱ्या कडव्याच्या आधी वाजवायची आहे. तसंच ओरिजिनल गाण्यामध्ये आहे. पूर्ण वाजवून दाखवते म्युझिक.
यानंतर सुरू होईल. स्वरात सांगते.
प म ग रे सा रे ग म सा ग सा प ग प ग नि प नि नि रे सा नि प नि ग रे सा नि प म ग सा ग म प.
त्यानंतर तिसरं कडवं सुरू होईल. पहिली ओळ.
तू येता तू येता सखया जवळी, फुलवेल तरुला कवळी.
आता स्वरात सांगते. तू येता हा शब्द घेतल्यानंतर मी एक म्युझिक घेतली आहे छोटीशी, ती गाण्यात पण आहे, पहिल्या कडव्यातही होती आणि सेम या पण कडव्यात आहे.
ग प प ध नि ध प म ग नि ग सा नि प म ग ग प प ध नि ध प म ग ग प प ध ध नि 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 सा ध नि नि प ध म प ग म प प. तू येता सखया जवळी, फुलवेल तरुला कवळी.
पुढची ओळ.
मधुमरंद भरतो कमळी, मधुमरंद भरतो कमळी. सा ग ग प प ध नि प म ग म ग सा ग ग प प ध नि प म ग म ग. अंतरात मिटता डोळे, ग रे ग सा रे नि सा ध नि सा सा नि रे.
इथे नी कोमल ध कोमल मंद्रसप्तकातला आधीला सुरुवातीला शुद्ध ध आला होता.
ग रे ग सा रे नि सा ध नि सा सा नि रे. कोकीळ कुहू कुहू बोले, कोकीळ कुहू कुहू बोले. तू माझा तुझे मी झाले, तू माझा तुझे मी झाले. कोकीळ कुहू कुहू बोले, कोकीळ कुहू कुहू बोले.
इथे संपूर्ण गाणं संपते. तीन कडवी आहेत. मी तिन्ही कडवी तुम्हाला म्युझिकसहित दिलेले आहेत. इथे मी फक्त पियानोवर वाजवलं कारण प्रत्येक वेळेस चेंज होत नाही, पण ओरिजिनल गाण्यामध्ये फ्ल्यूट, व्हायोलिन, पियानो ह्या 2-3 गोष्टी आलेल्या आहेत. जर तुम्ही हार्मोनियमवर वाजवत असाल तर सेम वाजेल, पण पियानोवर जर वाजवत असाल तर म्युझिक वाजवताना तुम्हाला ते टोन बदलावं लागेल वेगवेगळे, तर त्याचे इफेक्ट चांगले येतील. तुम्हाला जर पांढरी तीनमध्ये वाजवता येत असेल तर तुम्ही वाजवू शकता. पियानोमध्ये ट्रान्सपोज म्हणून एक बटन असते, ट्रान्सपोज, तर ती जर असेल तर तुम्ही आणि काळी एकमध्ये वाजवत असाल तर ट्रान्सपोज करून तुम्ही पांढरी तीनची ट्रान्सपोज करून काळी एकमध्ये त्याचा साऊंड आणू शकता आणि ओरिजिनल गाण्यासोबत तुम्ही वाजवू शकता. ते पण करू शकता. किंवा नसेल तर काळी एकमध्ये जर वाजवलं तरीही चालेल, फक्त लो वाटेल ते. आणि पांढरी तीनमध्ये जर वाजवाल तर ते तुम्हाला सेम टू सेम गाण्यासहित वाटेल. पांढरी तीनमध्ये राहील पण सुरुवात गाण्याची रेपासनं होते, शुद्ध रेपासनं, हे लक्षात ठेवा. आणि शुद्ध ध, कोमल ध कुठे लागतो आहे तेही वाजवून बघा. सुरुवातीला कोणतंही गाण्याचं नोटेशन वाजवण्याआधी तीनदा तरी गाणं ऐका आणि त्याचे बोल जे असतात ते तुम्ही तो समोर ठेवा. तुमच्या समोर ठेवून ते गाणं ऐकायचं, म्हणजे तुम्हाला वाजवायला सोपं जातं. जर तुम्हाला माझी शिकवायची पद्धत आवडली तर परत एकदा सांगते की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.